मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहता Sanmaan News fourteen. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे लोकसभा संघटक विजयआप्पा करंजकर यांच्या सातपूर भागामध्ये प्रमुख नागरिकांशी, शिवसैनिकांशी गाठी भेटी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नाशिक लोकसभा संघटक विजय करंजकर यांना नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी निश्चित मानली जात आहे. त्या अनुषंगाने विजयआप्पा करंजकर यांनी विविध भागात प्रमुख नागरिकांशी, शिवसैनिकांशी गाठीभेटी सुरू केल्या आहेत. सातपूर सोसायटीमध्ये सातपूर ग्रामस्थांच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, राजाराम निगळ, विधानसभा संघटक गोकुळ निगळ, सातपूर सोसायटीचे chairman Chandrakishor Mundada, vice chairman Anil Sonawane, Vijay Bhandure, Dilip Bhandure, Sunil Maule, Eknath Tidke, Balasaheb Bandawane, Chandrakant Nirvan, Kisan Shevkar यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
सुधाभाऊनी पण सांगितलंय का, सुधाभाऊनी तर बूथ मागे तीनशे सांगितले. मी तर तुम्हाला सांगितलं की तुमच्या गावची कन्या मी तीन वेळा नगराध्यक्ष झाली बघा, म्हणजे जवळपास दहा वर्ष ती तिथे नगराध्यक्ष आहे. म्हणजे आता तुम्ही दहा पटी किंवा काम केलं पाहिजे, मला तर असं वाटतंय. ते तुम्ही कराल, मी एवढीच मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा विजय. अप्पा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महादेवनगर येथे विजयआप्पा करंजकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला व नागरिकांशी संवाद साधला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आवाज कोणाचा?
विजयप्पा करंजकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. करंजकर जी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. अरे कोण आला?
तर मग त्या पिंपळातला म्हणजे पाच मिनिटं तिथे या आणि पाच मिनिटानंतर तुम्ही लगेच जा. मी तिकडे गेलो, इकडे.
शिवसेनेचे महानगर संघटक देवा जाधव, उपमहानगर संघटक किशोर निकम, गोकुळ नागरे, योगेश गांगुर्डे यांनी स्वागत केले. सातपूर कॉलनीमधील सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिकांसमवेत विजयआप्पा करंजकर यांनी चर्चा केली.
बसा. यांचे मन जाणून घ्यायचे. यांनी काय केलं, एक
कार्यक्रम नकोच.
काय सभा लावून टाकली तिथे. पुढे चाललंय ना ईडी सीबीआयच्या धाकावरती.
एक विचार व्यक्त करायचे.
हा, मला तुमच्याकडून ऐकायचं.
हे आमचे नेते.
लोकलचे.
हे आमच्या थोडक्यात म्हणजे पालकमंत्री दर महिन्याला आम्हाला
आमचे सहाशे रुपये आमच्या संघामध्ये साडेसहाशे. ते प्रत्येक महिन्यात ज्यांचा वाढदिवस असतो ते वाढदिवस घेतात.
सहा साली स्थापन झाले आणि या परिसरातली किंवा नाशिकल्या.
यावेळी माजी प्रभाग सभापती श्रीमती उषाताई शेळके उपस्थित होत्या. तर लोकेश बाळा गवळी, राहुल साळुंके, आनंद दिगोळे व शिवसैनिकांच्या गाठीभेटी घेतल्या व संवाद साधला.
आपले आपले शिवसेनेचे भावी खासदार आदरणीय विजय आप्पा करंजकर यांचा सत्कार आपले ज्येष्ठ
Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.